Pandharpur, Mangalvedha, Mohol तालुक्यात भीमा नदीकाठ पूर नियंत्रण कक्ष सज्ज ठेवण्याची मागणी. पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ तालुक्यामधील भीमा नदीकाठावरील शहरी व ग्रामीण भागात पूर नियंत्रण कक्ष व संबंधित यंत्रणा सज्ज ठेवण्याबाबत सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीनं तहसीलदार सचिन लंगोटे यांच्यामार्फत माननीय प्रांताधिकारी पंढरपूर सचिन इथापे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे खासदार प्रणिती शिंदे यांनी अशी मागणी केली की सध्या उजनी व वीर धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात येत आहे. यामुळे भीमा नदीची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली असून पूरपरिस्थिती निर्माण होतीये. यामुळे भीमा नदी काठचा पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ तालुक्यामधील व पंढरपूर शहरातील सकल भागात पाणी शिरत आहे. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करावं लागणार आहे. स्थलांतरास लागणाऱ्या उपाययोजना आपल्या प्रशासनामार्फत तात्काळ करण्यात याव्यात. तसेच पूरग्रस्त नागरिकांची इतर सुरक्षित ठिकाणी राहण्याची सोय करून त्यांना इतर सोयी सुविधा देण्याचं नियोजन करण्यात यावे. याकरता आपली आपत्कालीन व्यवस्था सज्ज ठेवून संबंधित यंत्रणांना तात्काळ आदेश देण्यात यावेत. ग्रामीण भागातील भीमा नदीकाठच्या परिसरातील नागरिकांचं स्थलांतर सुरक्षित ठिकाणी करावे व त्या स्थलांतरित नागरिकांना सर्व सोयी सुविधा पुरवण्यात यावेत अशी मागणी केली. यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष संदीप पाटील, पंढरपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमर सूर्यवंशी, हणमंतू मोरे, अनिकेत देशमुख, विजयसिंह देशमुख, जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, समाधान हके, पद्मिनी शेट्टीयार आदी उपस्थित होते.